मतदान करण्यात चला, अरे चला र मतदान करण्यात चला, अरे चला र मतदान करण्यात चला. टाळ्या वाजवा. मतदान करण्यात चला, मतदान करण्यात चला, मतदान करण्यात चला, चला र मतदान करण्यात चला, अरे चला र मतदान करण्यात चला. होय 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 होय. हे आजी मला काय म्हणते माहितीये का? काय म्हणते माहितीये का? हे मी मतदान करणार नाही, मी रांगेत थांबणार नाही, मी उन्हात जाणार नाही, मी थकले. तर आता थकलेल्या आजीला सुद्धा आम्ही आता गाडी घेऊन येणार आहोत, मतदान केंद्रापर्यंत नेणार आहोत. बरोबर आहे? कुणीही टाळायचं नाही. अरे हा
त्यांच्यासाठी मतदान केंद्रावरती प्रतीक्षालय म्हणजे
हा, तुम्हाला उन्हात थांबायची गरज नाही आता.
उन्हात थांबायची
एका रूम मध्ये पाण्याचं थंड पाणी, बसायची सोय, फिरणारा पंखा सगळं मिळणार आहे. सव्वीस तारखेला. अरे चला र मतदान करण्यात चला,
टाळ्या वाजवा, टाळी वाजवा.
अरे चला र, अरे मतदान करण्यात चला दादा, मतदान करण्यात चला, अरे मतदान करण्यात चला रे दादा, मतदान करण्यात चला, अरे चला र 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 मतदान करण्यात चला, अरे चला र. हॅलो, आता मला गोपीचंद काय म्हणलं माहितीये? हो शाहीद, गोपीचंद काय म्हणलं माहितीये? उद्या आम्ही लग्नात गाठ बांधणार आहे आणि सव्वीस तारखेला आम्ही दोघं मतदानाला जाणार आहे. हा दोघांनी ठरवलेलं आहे. काय ठरवलंय? ठरवलंय.
ठरवला. हो.
हा. तुम्ही नाव काय घेतलं माहितीये? काय घेतलं? इकडची वाडी तिकडची वाडी, वाडीतून जात होतं पाणी. इकडून वाडी तिकडून वाडी, वाडीतून जात होतं पाणी. आणि माझी घरधनी फार आहे गुणवाडी. मतदान करायला चाललेलं आहे गोपीचंद. आपण टाळ्या वगैरे स्वागत केलं पाहिजे मित्र सगळे. आणि शेवटचं सांगतो, जेवणाची पंगत चालू आहे. या ठिकाणी धार्मिक विधी आम्ही थांबवला म्हणून सगळ्यांची माफी मागतो आणि या ठिकाणी आम्ही थांबतो. शेवटचं, चला र मतदान करण्यात चला, अरे चला र मतदान करण्यात चला, अरे चला र मतदान करण्यात चला, अरे मतदान करण्यात चला, दादा मतदान करण्यात चला, मतदान करण्यात चला.